आता भारतीय जनता पक्ष जर शिंदेचे आमदार फोडेल तर असे कोण आमदार आहेत जे फुटतील? जे तंत्र भाजपने शिंदेबाबत वापरलं शिवसेना फोडताना, तेच तंत्र आता शिंदेची शिवसेना फोडताना भाजप वापरेल. भाजपने काय तंत्र वापरलं? शिंदे नाराज होते, उद्धव ठाकरेंवर नाराज होते, व्यक्तिगत नाराजी होती. उद्धव ठाकरे आपल्याला विचारत नाहीत असं त्यांना वाटत होतं. मुख्यमंत्री बनण्याची महत्वाकांक्षा होती. एका बाजूला भाजपने याचा उपयोग करून घेतला आणि दुसऱ्या बाजूला शिंदेंना आणि शिंदेच्या सहकाऱ्यांना सीबीआय आणि ईडीची भीती दाखवली. अशा पद्धतीने शिवसेना फोडण्यात आली. उद्धव ठाकरे रोखू शकले नाहीत, कारण उद्धव ठाकरेंनी असं म्हटलं की ज्यांना जायचंय त्यांना जाऊ द्या. जर उद्धव ठाकरेंनी राजीनामा देण्याचं नाकारलं असतं मुख्यमंत्री पदाचा आणि शिंदेसारख्या नेत्याला जर पोलीस लावून अटक केली असती तर ही फूट झाली नसती, असं आजही अनेक लोक मानतात, विशेषतः शरद पवारांच्या जवळचे लोक मानतात. पण राजीनामा देताना उद्धव ठाकरेंनी कोणालाही विचारलं नाही. नैतिकतेच्या मुद्द्यावर राजीनामा देऊन टाकला आणि शिंदे आमदार घेऊन गोहतीला पळाले, सुरतहून गोहतीला पळाले. तोच प्रकार आता केला जाईल, लक्षात घ्या. मी तुम्हाला नावं सांगतो ज्यांना ईडी आणि सीबीआयची भीती आहे. काही प्रॉमिनंट नावं सांगतो, सगळी सांगत बसत नाही. प्रताप सरनाईक घ्या, संजय शिरसाट घ्या, उदय सामंत घ्या, गृहराज्यमंत्री योगेश कदम घ्या, गुलाबराव पाटील घ्या, दादा भुसे घ्या. या प्रत्येक मंत्र्याच्या आणि शिंदेच्या सगळ्या प्रमुख आमदारांच्या काही ना काही भानगडी आहेत. कुठेतरी केसमध्ये अडकलेले आहेत, कुठेतरी आर्थिक घोटाळ्याचा त्यांच्यावर आरोप झालेला आहे. आजपर्यंत त्यांची चौकशी झालेली नाही, कारण शिंदे त्यांना वाचवतायत, भाजप त्यांना वाचवतायत आणि हे दोघंही सत्तेत आहेत म्हणून चौकशी झालेली नाही. पण ज्याचे हात बरबटलेले आहेत त्याच्या पाठी ईडी लावणं, त्याच्या पाठी सीबीआय लावणं हे अतिशय सोपं आहे. शिंदेच्या आमदारांची एक यादी माझ्या माहितीप्रमाणे भाजपकडे तयार आहे की ही माणसं आहेत ज्यांचे हात बरबटलेले आहेत, ज्यांच्यावर आधीच आरोप आहे भ्रष्टाचाराचा किंवा गैरव्यवहाराचा, यांच्या पाठी ईडी किंवा सीबीआय लावू शकतो किंवा लावण्याची धमकी देऊन सुद्धा त्यांना भाजपकडे आणू शकतो, जसं अजित पवारांना भाजपकडे आणण्यात आलं.